AKASHVANI MUMBAI. मानवाधिकार दिनानिमित्त राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य Dr. Gyaneshwar मुळे यांची Manoj Mainkar यांनी घेतलेली मुलाखत प्रसारित करत आहोत.
हे आमचं सौभाग्य आहे की या क्षणी आम्ही राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे माननीय सदस्य Dr. Gyaneshwar मुळे यांच्या सान्निध्यात आहोत. मानवाधिकार दिनानिमित्त आज त्यांना काही प्रश्न विचारूया. सर्वप्रथम डॉक्टर मुळे, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. Dr. Gyaneshwar मुळे, 10 डिसेंबरचं काय वैशिष्ट्य आहे आणि 2023च्या अनुषंगानं त्यात आणखी काय खास भर पडते?
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दुसऱ्या महायुद्धामध्ये जगामध्ये एक भयंकर विध्वंसाचं थैमान झालं. त्यामध्ये लाखो लोक गेले. भारत प्रत्यक्ष युद्धात नव्हता तरीसुद्धा 20 एक लाख भारतीय त्या युद्धात गेले आणि जगभर अनेक शहरं नष्ट झाली. हिरोशिमा, नागासाकी या दोन शहरांवरती अमेरिकेने बॉम्ब टाकला. आणि हे होत असताना विचारवंतांना असा प्रश्न पडला की अशा प्रकारचा नरसंहार आपण थांबवू शकतो का? आणि त्या विचारमंथनातून 1946 साली एक प्रक्रिया संयुक्त राष्ट्रसंघाच्या माध्यमातून सुरू झाली आणि त्या प्रक्रियेचं नाव जे आहे ते Universal Declaration of Human Rights हे आहे. ती प्रक्रिया सुरू झाली आणि जवळजवळ 2 एक वर्षांनी 10 डिसेंबर 1948 साली ही प्रक्रिया संपली. आणि या निमित्तानं पहिल्यांदाच संपूर्ण जग एकत्र येऊन विश्वातील शांतीचा, संपन्नतेचा, एकमेकांवरच्या सौहार्दाचा, मैत्रीचा एक नवीन संदेश या निमित्तानं जगाला देण्यात आला आणि एक जाहीरनामा काढण्यात आला. त्याचं नाव आहे मानवाधिकाराचा वैश्विक जाहीरनामा किंवा घोषणापत्र असं आपण त्यांना म्हणतो. तर त्या निमित्ताने हा दिवस जो आहे 10 डिसेंबर, हा दिवस जगभर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस या नात्यानं साजरा केला जातो. आता तुमच्या दुसऱ्या प्रश्नाकडे येऊ, उपप्रश्नाकडे, की याचं 2023मध्ये काय नवीन घडलं किंवा घडू शकतं किंवा काय नवीन आयाम आहेत. त्याचं उत्तर असं मी देईन की मानवाधिकार ही काही एक आपल्याकडे अजूनही लोकांना वाटतं की काही कोर्टाची किंवा न्यायालयाची प्रक्रिया आहे किंवा अमुक एक प्रकारचे गुन्हे झाल्यानंतर मानवाधिकार असतो, पण या प्रक्रियेचा आपल्या संपूर्ण जीवनाशी संबंध आहे. आणि मानवाधिकारचे जे चार स्तंभ आहेत, जगण्याचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, समतेचा अधिकार आणि प्रत्येक माणसाला सन्मानाचा अधिकार, आत्मगौरवाचा अधिकार, हे चार जे आहेत ते माणसाला आयुष्य जन्मापासून मरेपर्यंत सुटत नाहीत. खरं तर NHRCनी कोविड-19च्या काळामध्ये एक आपल्या मंत्रालयाला, केंद्र सरकारला आणि राज्य सरकारांना एक सूचना वजा सूची जाहीर केली, ॲडवायझरी ज्याला आम्ही म्हणतो. त्याच्यामध्ये rights of dead for dignity हेही आम्ही त्याच्यामध्ये, म्हणजे मृत माणसाच्या सुद्धा, व्यक्तीच्या सुद्धा काही अधिकार आहेत की त्याला व्यवस्थित त्याचे दाह्य संस्कार झाले पाहिजेत किंवा जर दफन सोहळा असेल तो व्यवस्थित झाला पाहिजे, त्याच्या नातेवाईकांना त्याचं मुखदर्शन किंवा जे काही असेल त्या त्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार ते संस्कार झाले पाहिजेत आणि त्याला डिग्निफाईड डेथ म्हणजे मरणात सुद्धा त्याचा अपमान, त्या शरीराचा, त्या देहाचा, त्या व्यक्तीचा अपमान होता कामा नये. हा एक भाग झाला. म्हणजे दररोजच्या जीवनामध्ये मानवाधिकार कसा आणावं आणि नोबडी should left behind, हा त्याच्यामधला विचार. दुसरा विचार असा आहे की यावर्षी जी पर्यावरणाची परिषद COP28 दुबईमध्ये सुरू आहे, या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विचार करणं आवश्यक आहे की मानवाधिकाराचं संरक्षण म्हणजे पर्यावरणाचं सुद्धा संरक्षण, राईट टू एन्व्हायरमेंट.
बरोबर.
आज दिल्लीमध्ये आपण स्मॉग पाहतो, धुरकं. या धुरक्याचा अर्थ असा होतो की सातत्यानं असणारं महिना दीड महिना असणारं धुरकं जे आहे ते माणसाच्या जगण्याच्या अधिकारावरती गदा आणतं, याचा विचार गंभीरपणे केला पाहिजे. तर असे अनेक अधिकार आहेत. यावर्षी आमच्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं चाइल्ड सेक्शुअल अब्यूज मटेरियल जे इंटरनेटवरती असतं त्याच्या संदर्भामध्ये एक 2 दिवसांची परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये सगळ्या स्टेक होल्डर्सना आम्ही बोलवलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्याच्यानंतर भारत सरकारला एक सूचना वजा आम्ही ॲडवायझरी जी आहे ती पाठवली. कारण हे नवीन प्रश्न तयार होत आहेत. लहान मुलांच्या जीवनावरती त्यांचे मूलभूत जे अधिकार आहेत त्यांच्यावरती गदा येते आणि भारत हा आपल्या संविधानाच्या माध्यमातून आणि अनेक कायदे कानून आहेत त्यांच्या माध्यमातून आपली मानवाधिकाराची प्रतिबद्धता जी आहे, बांधिलकी जी आहे ती आपण वेळोवेळी जाहीर केलेली आहे आणि आपण आंतरराष्ट्रीय जे काही या संदर्भातले ॲग्रीमेंट्स आहेत त्याचेही आपण भागीदार आहोत आणि हस्ताक्षरी आहोत.
डॉक्टर मुळे, मागे वळून 2023कडे जर नजर टाकली तर बऱ्याच क्षेत्रात उच्चांक आढळून येतात. मानवाधिकार क्षेत्रात सुद्धा काही दिवसांपूर्वी दिल्लीत आयोजित Conference of Human Rights Institutions of the Asia Pacific रिजनकडे लक्ष जातं. डॉक्टर मुळे, या आंतरराष्ट्रीय कार्यक्रमाचे काय विशेष निष्कर्ष निघाले आणि आपण म्हणजे आंतरराष्ट्रीय फायद्याच्या दृष्टीने कसं पाहू शकतो याच्याकडे?
जी एक आंतरराष्ट्रीय व्यवस्था आहे त्याच्यामध्ये जसं जिनिव्हामध्ये मानवाधिकार आयुक्त आहेत, United Nations Commissioner for Human Rights, त्याच्याशिवाय ह्युमन राईट्स काउन्सिल आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या देशांचे महत्त्वाचे प्रतिनिधी जे आहेत ते त्याच्यामध्ये नियुक्त केले जातात किंवा निवडून आणले जातात. त्याच्याशिवाय या राष्ट्रीय मानवाधिकार संस्था ज्या आहेत त्यांची एक संघटना आहे जी UN मान्यता प्राप्त आहे. त्या संघटनेचं नाव आहे Global Association of National Human Rights Institutions, GANHRI असं म्हणतात. तर आपण गॅनरीचे सदस्य आहोत आणि जशी ही ग्लोबल असोसिएशन आहे त्याचप्रमाणे रिजनल असोसिएशन्स पण आहेत आणि त्यातली एशिया पॅसिफिक फोरम ही एशियन पॅसिफिक या प्रदेशातली, या भागातले जे देश आहेत त्यांची ही ह्युमन राईट्स ऑर्गनायझेशनची संघटना आहे. तर यावर्षी ह्याची परिषद आपण भारतामध्ये घेतली आणि जवळ 40 एक देश त्याच्यामध्ये.
पहिल्यांदा भारतात झाली.
नाही, पूर्वी 2015च्या आसपास एकदा झाली होती, कारण भारताने ह्युमन राईट्समध्ये, मानवाधिकारामध्ये नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. मग ते IPKFच्या माध्यमातून असो, विश्वबंधुत्वाच्या कल्पनांमधून असो, सर्वे भवन्तु सुखिना हे आमच्या राष्ट्रीय मानवाधिकाराचं ब्रीदवाक्य आहे त्याच्यामार्फत असो, कोविडच्या काळामध्ये भारताने जवळजवळ 150 देशांना वॅक्सिन्स मोफत दिल्या. तर अशा अर्थाने आंतरराष्ट्रीय मानवाधिकाराचं संरक्षण करण्याचं कामसुद्धा भारताने मनापासून केलेलं आहे. तर याचं सेलिब्रेशन कुठेतरी झालं पाहिजे म्हणून आम्ही या निमित्तानं एशिया पॅसिफिक देशांना या ठिकाणी बोलावलं आणि त्याचा मुख्य उद्देश होता की आपसामधलं सहकार्य वाढवणं, काही संयुक्त प्रकल्प घेता आले एकमेकांच्या संमतीने तर ते करणं, शिवाय मानवाधिकारासाठी जे आवश्यक असणारे कपॅसिटी बिल्डिंग आहे, प्रशिक्षण आहे, त्यांची देवाणघेवाण करणं. आणि त्या निमित्तानं सांगायला आम्हाला आनंद वाटतो की आपला भारतीय मानवाधिकार आयोग जो आहे आमचा, आम्ही गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये मॉलदीवचे जे तिथल्या ह्युमन राईट्स कमिशनचे सगळे अधिकारी आणि कर्मचारी सगळ्यांना आपण प्रशिक्षण या ठिकाणी बोलवून दिलेलं आहे. आणि हे जे आमचं हा जो मदतीचा हात आहे तो आम्ही सगळ्यांच्यासाठी या निमित्तानं पुढं केलेला आहे. आणि अनेक याच्यातून मला खात्री आहे की अनेक सहकार्याचे प्रकल्प जे आहेत याच्यातून उभं राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि या निमित्तानं पुन्हा एकदा भारतानं आपली कमिटमेंट जी आहे, प्रतिबद्धता जी आहे ती संपूर्ण जगासमोर मुद्रित केलेली आहे.
अशा काही बाबी आहेत का की अतिविकसित देशांकडून भारत काही धडे घेऊ शकतो आणि भारताकडून काही विकसनशील देश जगातले ते भारताकडून काही शिकू शकतात?
अगदी बरोबर, फार चांगला प्रश्न आहे याचा. बऱ्याचदा अशी आपल्याकडे समजूत असते की प्रगत किंवा विकसित देशांमध्ये कुठल्याच समस्या नाही आहेत. तर हे आंतरराष्ट्रीय नॅरेटिव्ह आहे ते बऱ्यापैकी पाश्चात्य देश त्याच्यावरती नियंत्रण ठेवतात. पण याचा अर्थ असा नव्हे की तिथे हे नाही आहे. उदाहरणार्थ परवा आपण पाहिलं की अमेरिकेमध्ये स्त्रियांचा जो गर्भपाताचा जो अधिकार आहे तो त्यांनी फिरवला.
म्हणजे आज स्त्रियांच्या शरीरावरती त्यांचं स्वतःचं नियंत्रण नाही, त्या स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकत नाही. त्यांच्या वतीनं कायदा निर्णय आणि कायद्याने सांगितलं की सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आपण अबॉर्शन करू शकत नाही. आता काही राज्यांनी स्वतःचे लेजिस्लेशन केलेलं आहे, तिथं त्या परमिशन त्याची आहे, पण याचा अर्थ असा नाही का होत की खरं तर मानवाधिकारावर तिथं गदा आलेली आहे. शिवाय तिथे वांशिक भेदाभेद खूप आहे. मागच्या वर्षी आपल्याला कल्पना आहे, तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी एका कृष्णवर्णीय व्यक्तीचा सगळ्यांसमोर त्याचा प्राण घेतला. काही वेळा दंगली होतात आणि अशा प्रकारे भेदाभेद जे आहेत ते अमेरिकेतही आहेत. भारतातून जे किंवा विकसनशील देशांमधून जे लोक आर्थिक कारणांसाठी जातात त्यांना त्या देशामध्ये मुक्त प्रवेश नाही. हा मानवाधिकाराचं हनन नाही का? तुम्ही आपल्या देशातले नियम सांगून इतरांना रोखू शकता, पण इतरांचे जे मानवाधिकाराचं व्हायोलेशन असेल त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजावाजा करता. तर पण एनिवे आपला उद्देश त्यांच्यावर या अर्थाने स्पर्धा करण्याचा नाही आहे. आपण त्यांना खूप काही देऊ शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा 140 कोटीचा देश लोकशाहीच्या छत्राखाली नांदू शकतो आणि इतके विविध प्रकारचे लोक, विविध भाषांसह, विविध संस्कृती, विविध परिधान, विविध आचार विचार पद्धती या सगळ्यांसह या देशामध्ये सामंजस्याने राहत आहेत. ही किती मोठी गोष्ट आहे. आपल्याकडे विश्वबंधुत्वाची कल्पना पूर्वीपासून आपण केलेलं आहे. जेव्हा अमेरिकेने आणि प्रगत राष्ट्रांनी आपले व्हॅक्सिन्स इतरांना मोठ्या भावाने विकायचं ठरवलं आणि काही देशांना वेठीस धरलं, त्यावेळेस भारताने 150 देशांना व्हॅक्सिन्स दिल्या आणि त्यातल्या अनेकांना आपण मोफत दिल्या.
वॅक्सिन पुरवले होते.
तर हे शिकलं पाहिजे ना. आजच्या काळामध्ये ज्या पद्धतीने ह्या मोठ्या फार्मास्युटिकल कंपनी ज्या आहेत त्या जगभरच्या पेशंट्सचं शोषण करतायत आणि नवीन नवीन जे औषधं निर्माण होतात त्याच्यामध्ये प्रचंड चार्जेस लावतात ते. आता हे जीवनावश्यक नाही आहे का? औषधं जर जीवनावश्यक असतील तर ती सगळ्यांना उपलब्ध व्हायला हवीत. ठीक आहे, तुमच्या देशात निर्माण झालं म्हणून तुम्ही थोडंसं त्याला मार्जिन तुम्ही लावू शकता, कारण उद्योजकता आणि कॉपीराईट, पेटंट हे आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन मानवतेचा विचार पाश्चात्य राष्ट्रांनी केला पाहिजे की नाही केला पाहिजे? आपल्याकडे एड्स जेव्हाचा प्रभाव होता तेव्हा आफ्रिकेमध्ये एड्स प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झाली आणि त्याची औषधं खूप महागडी होती. म्हणजे वार्षिक खर्च साधारण $20,000 होता आणि एक 50 150th charges लावून त्यांना म्हणजे जे $20,000 लागायचे त्याच्याऐवजी 2,000 आणि $200 वरती आपण ती औषधं दिलीत.
होय,
हे ह्युमॅनिटेरियन नाही का? हे त्या लोकांनी शिकलं पाहिजे ना. शेवटी असं आहे की एका देशाचं आरोग्य बिघडलं तर त्याचा दुसऱ्या देशाच्या लोकांच्यावरती परिणाम होणार, हे कोविड-19नी सिद्ध करून दाखवलं.
पडतो पडतो.
तर ही गोष्ट जी आहे आपसातील सामंजस्याची, विश्वबंधुत्वाची जी कल्पना आहे भारताची, ती त्यांनी स्वीकारणं आवश्यक आहे. अजूनही ते राष्ट्र आणि गोरा काळा असे मतभेद करतायत, ते सोडणं आवश्यक.
डॉक्टर मुळे, गेल्या काही महिन्यात आता मानवाधिकार क्षेत्र कसं आहे की सतत त्याचा विस्तार कुठल्या ना कुठल्या रूपात होणारच, त्याचा एरिया खूप मोठा आहे.
बरोबर.
तर आपण थोडंसं जर मागे गेलो तर काही असे ज्याला आपण लँडमार्क म्हणतो असे काही इनिशिएटिव्ह म्हणा, अशी काही पहल म्हणा, आयोगाने असे काही पावलं उचलली का?
हो हो. आता उदाहरणार्थ परवा जी पश्चिम बंगालमध्ये निवडणुका झाल्या, निवडणुकीनंतर दंगली झाल्या, आयोगानं त्याची स्वतःहून नोंद घेऊन त्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले, काही तक्रारी आल्या त्याचीही नोंद घेतली आणि आयोगाने स्वतः आपले सदस्य आणि inspection team on the spot एन्क्वायरीसाठी पाठवली आणि जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी काम केलं. असे अनेक उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये उदाहरणार्थ ज्युवेनाईल जस्टिसची सिस्टम आहे, त्याच्यामध्ये आयोगाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते कायदा करण्यामध्ये सुद्धा खूप मोठी भागीदारी केलेली आहे. कोविड-19च्या वेळेस अगदी पर्सन्स विथ डिसॅबिलिटी म्हणजे दिव्यांगांच्या पासून ते मुलांच्या शिक्षणाच्या अधिकारापर्यंत आणि LGBT कम्युनिटीच्या अधिकाराच्या संरक्षणापासून ते स्त्रिया आणि आदिवासी, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब या सगळ्यांच्या अधिकारांचं कसं रक्षण करता येईल या संदर्भामध्ये जवळजवळ 22 आम्ही ॲडवायझरी ज्या आहेत त्या पाठवलेल्या आहेत केंद्र सरकारला आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी, अनेक ह्याच्यामध्ये अंमलबजावणीही झालेली आहे.
आता मी येतो एका नवीन कायद्यावर, डिजिटल डेटा प्रोटेक्शन अधिनियम 2023. आणि हा जो कायदा आहे तो टेक्नॉलॉजी आणि कायद्याच्या आंतरसंबंधाकडे इशारा करतो. तर या कायद्याकडे आपण मानवाधिकारांच्या दृष्टीनं कसं पाहू शकतो?
आजकाल आपल्याला माहिती आहे की डिजिटल फ्रॉड्स प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्याचबरोबर व्यक्तीच्या खाजगी जीवनावरती त्याचं आक्रमणही होत आहे. परवाच एक असं उदाहरण झालं की ज्याच्यामध्ये UKमधल्या एका स्त्रीचं मॉर्फिंग, तिच्या फोटोचं मॉर्फिंग करून तो एका भारतीय सिने कलाकाराच्या चेहऱ्यावरती लावण्यात आला. आता हे नवीन डीप फेक नावाचा प्रकार सुरू झालेला आहे. बँकिंग फ्रॉड्स होत आहेत, गरीब माणसांचे पैसे लुटले जात आहेत, लहान मुलांच्या ज्या प्रतिमा आहेत त्यांचा गैरवापर होतो आहे. तर एका बाजूला हा गैरवापर, दुसऱ्या बाजूला व्यक्तीच्या खाजगी जीवनावरती आघात आणि या संपूर्ण संबंधामध्ये, या संपूर्ण घटनांमध्ये ज्या सर्व्हिस प्रोव्हायडर्स आहेत, मग ते फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम असो किंवा ट्विटर असो, या सगळ्यांनी दाखवलेली उदासीनता या सगळ्यांवरती जे नियंत्रण आवश्यक आहे ते अशा कायद्यांमधून येऊ शकतं. कारण शेवटी असं आहे की छोटी गोष्ट जरी इंटरनेटवरती ऑनलाईनवरती आली तर तिथं परमनंट रेकॉर्ड बनून जातं. एखाद्या व्यक्तीचं जीवन संपूर्ण उद्ध्वस्त करण्याची ताकद जी आहे ती अशा एखाद्या पोस्टमध्ये असते आणि जर ती चुकीची असेल किंवा चुकीच्या पद्धतीनं मांडली गेलेली असेल तर त्या संपूर्ण व्यक्तीचं आयुष्यभर त्यांनी केलेले कष्ट जे आहेत ते वाया जाण्याची शक्यता असते. म्हणजे त्याची बदनामी तरी होते, पण त्याचबरोबर बाकीचे जे सामाजिक दुष्परिणाम आहेत तेही होतात. तो काही लोकांचे आयुष्य यामुळं नष्ट झालेली आहेत की अशा प्रकारे विशेषतः स्त्रियांचे फोटो घेऊन ते फोटो विकृत पद्धतीनं प्रसृत करणं आणि खाजगी जे क्षण असतील त्यांचे चित्रीकरण करून ते करणं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं की हा कायदा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे आणि NHRCने सुद्धा आपले इनपुट्स त्या बाबतीमध्ये दिलेले आहेत.
डॉक्टर मुळे, सामान्य मनुष्यापर्यंत आता आपण बरंच बोललो, त्याच्यामध्ये जास्त करून सामान्य मनुष्याशीच निगडीत आहोत आपण, तर त्याच्यापर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत पोचण्यासाठी नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनचे कोणकोणते जे बाह्य कार्यक्रम आहे, जे आउटरीच कार्यक्रम, असे कोणकोणते आहेत आणि त्याचबरोबर जे पब्लिकेशन्स आहेत आपले मासिक पत्रिका वगैरे, असे काय काय आहे NHRCकडे?
मी सुरुवात विद्यार्थ्यांच्यापासून करतो. आपण विद्यार्थ्यांच्यासाठी जवळजवळ वर्षभर या ठिकाणी इंटर्नशिप, म्हणजे त्यांना संपूर्ण मानवाधिकाराचा जो संपूर्ण एक विस्तार आहे, व्याप्ती आहे, त्याची कल्पना यावी यासाठी आम्ही हे दरवर्षी 15 दिवसाचं आणि 1 महिन्याचे असे आमच्याकडे इंटर्नशिप वर्षभर सुरू असते आणि दरवर्षी शेकडो विद्यार्थी त्याच्यामध्ये भाग घेतात आणि त्याची मागणी इतकी प्रचंड आहे की त्या मानाने पुरवठा करण्यामध्ये आम्ही थोडेसे अजूनही अयशस्वी आहोत. पण कशा पद्धतीने त्याचा विस्तार करता येईल ते पाहणं सध्या आमच्याकडे तो प्रयत्न सुरू आहे. दुसरी गोष्ट, जवळजवळ स्त्रियांचे विषय असोत, लहान मुलांचे विषय असोत, औद्योगिक क्षेत्रातले जे मानवाधिकारी आहेत त्याच्या संदर्भात असोत, मग ते श्रमिक लोकांचे कायदे, त्याची अंमलबजावणी त्याच्या संदर्भातले असोत, दिव्यांगांच्या संदर्भातले कायदे असोत, या सगळ्या वेगवेगळ्या आयामांवरती आमच्याकडे कोर ग्रुप्स आम्ही केलेले आहेत. हे कोर ग्रुप्स म्हणजे एक्सपर्ट्स, अकॅडमिशियन्स आणि अन्य लोक, त्या विषयाशी संबंधित सामाजिक संस्था ह्यांचे सदस्य जे आहेत ते मिळून आम्ही हा कोर ग्रुप स्थापन केलेले आहेत 14-15. ते वेगवेगळ्या विषयावरती सातत्यानं मंथन करतात आणि त्याच्या बाबतीतल्या सूचना ज्या आहेत त्या केंद्र सरकारला पाठवतात. तिसरी गोष्ट आम्ही जी करतो ती कॅम्प सिटिंग नावाचा आमचा एक प्रकार असतो. कॅम्प सिटिंगमध्ये आम्ही राज्यांच्याकडे जातो आणि तिथे राज्य सरकारांच्या बरोबर तपशीलवार चर्चा करतो. तिथे असलेल्या केसेस ज्या पेंडिंग आहेत त्या बाबतीमध्ये त्याचा आढावा घेतो.
आणि त्याशिवाय ज्या ह्या समाजसेवी संघटना असतात, स्वयंसेवी संघटना, त्यांच्याबरोबर आमची वेगळी चर्चा असते. त्याच्याशिवाय पत्रकार, मीडिया यांच्याबरोबर आम्ही एक परिसंवाद त्या ठिकाणी ठेवतो. आणि त्याच्याशिवाय एक पब्लिक हिअरिंग, म्हणजे any member of public they can come and raise their issues with us. आणि हे आम्ही वृत्तपत्रामध्ये आधी देतो त्याची खबर सगळ्या स्थानिक, आणि तिथे लोकांना आम्ही पाचारण करतो ओपन कंप्लेंटसाठी. याच्याशिवाय वेळोवेळी तुमच्यासारखा हा जो संवाद आहे हा वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडे मंथली न्यूजलेटर असतं NHRCचं, ते सगळ्यांना हजारो लोकांपर्यंत ऑनलाईन पोहोचतं. भारताच्या दृष्टीने हजारो म्हणजे काहीच नंबर नाही आहे, पण तो एक प्रयत्न आहे आणि ते आमच्या वेबसाईटवरती उपलब्ध असतं आणि कोणीही पाहू शकतं.
हो हो, आणि कोणीही ते पाहू शकतं.
आमचे सगळे माहिती जी आहे ती वेबवरती उपलब्ध असते. सगळे प्रोसिडिंग्स प्रत्येकजण आपल्या केसेस ज्या आहेत त्या ऑनलाईन ट्रॅक करू शकतो. कोणताही मेल आला इथे कंप्लेंट असणारा, तो मेल ईमेलनी येऊ दे, पोर्टलवरती येऊ दे किंवा पत्राचाराने येऊ दे किंवा प्रत्यक्ष माणूस इथे येऊन तो नोंद करू शकतो. त्याला लगेच एक डायरी नंबर दिला जातो.
अच्छा
त्या डायरी नंबरचं नंतर एक रजिस्ट्रेशन नंबरमध्ये परिवर्तन होतं काही दिवसांनी, केस जशी सुरू होते आणि त्याला तोही मिळतो. आणि तिथून मग आमचं, मी हे म्हणेन की वैशिष्ट्य असं आहे की कोर्टाला निर्णय द्यायला बऱ्याचदा कित्येक वर्ष लागतात. आमच्याकडे बहुतेक डिसिजन जे आहे ते जास्तीत जास्त 1 वर्ष आणि फार कमी डिसिजन्स असे आहेत की ज्याला 2 वर्ष किंवा 3 वर्ष लागतात. पण जवळजवळ आम्ही 2017-18पर्यंत सगळं क्लिअर करून टाकलेलं आहे गेल्या काही वर्षामध्ये प्रयत्न करून. आणि दरवर्षी 1.25 लाख केसेस आमच्याकडे येतात आणि 90,000 ते 1 लाख केसेसचा आम्ही निपटारा करतो.
अच्छा.
हे म्हणजे वेगळं रेकॉर्ड आहे एका अर्थाने. आणि लाखो लोकांना आम्ही कॉम्पेन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई दिलेली आहे आणि अनेक सरकारी कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्याचे आदेशही दिले. त्याच्याशिवाय एक आमचं वार्षिक प्रकाशन असतं मानवाधिकार विशेषांक म्हणून, ते जर्नल म्हणून नोंद झालेलं आहे, अकॅडमिक जर्नल म्हणून, तेही आम्ही दरवर्षी प्रसिद्ध करतो हिंदी आणि इंग्रजीत.
डॉक्टर मुळे, मानवाधिकार दिनाप्रत्यर्थ श्रोत्यांसाठी आपला एक छोटासा संदेश त्यांना लाभप्रदच ठरेल.
येस, निश्चित. मला असं वाटतं की श्रोते हो, मानवाधिकार हा फक्त चर्चेचा विषय नसून तुमच्या आमच्या जीवनाशी, दररोजच्या जीवनाशी निगडीत असा विषय आहे. शिक्षणाचा अधिकार असो, रोजगाराचा अधिकार असो, अन्न किंवा पाण्याचा अधिकार असो, माहितीचा अधिकार असो, हे सगळे मूलभूत अधिकार जे आहेत त्यांच्याविषयी आपण जागरूक असणं आवश्यक आहे. आपल्या सरकारला आपल्याला लोकशाहीमध्ये जाब विचारता येतो, उत्तरदायित्व मागता येतं, हे आपल्या लोकशाहीचं सौंदर्य आहे आणि ते सौंदर्य मानवाधिकाराच्या संरक्षणातून प्रतीत होतं. मानवाधिकाराच्या संरक्षणामध्ये भारताच्या लोकशाहीचं सौष्ठव जे आहे, स्ट्रेंथ जे आहे, ते सिद्ध होतं. त्यामुळे आपण सगळ्यांनी, विद्यार्थ्यांच्यापासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी मानवाधिकाराच्या संकल्पनांचा अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या अधिकारांची जाणीव ठेवली पाहिजे. याचबरोबर दुसऱ्यांच्या अधिकारांचा जर आपण सन्मान केला तर आपल्या अधिकारांचं जास्त प्रभावी पद्धतीनं त्याची अंमलबजावणी होते, हेही लक्षात ठेवून कर्तव्य पालनामध्ये आपण चूक करता कामा नये.
Dr Gyaneshwar मुळे, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर आपलं बोलणं झालं, आपण त्यासाठी वेळ काढला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. श्रोते हो, मी Manoj Mainkar आपला निरोप घेतो. नमस्कार.
धन्यवाद.
मानवाधिकार दिनानिमित्त राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य Dr Gyaneshwar मुळे यांची Manoj Mainkar यांनी घेतलेली मुलाखत आत्ता आपण ऐकली. या कार्यक्रमाची निर्मिती आकाशवाणी दिल्ली केंद्राची.